नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Jitesh Jagtap, I P L biological limited या कंपनी आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण इथे आलेलो आहो इटान या गावामध्ये. वासुदेव भागडकर काका, इटान, तालुका लाखांदूर आणि जिल्हा Bhandara.
इटान, जिल्हा Bhandara.
तर आज इथे आपण या काकांच्या शेतामध्ये आज इथे अर्ध्या एकरमध्ये आपण काही डेमो टाकणार आहोत. डेमोमध्ये जसं की आपण कालीचक्रा, दमन हे दोनही आपण खोडकिळ्यासाठी आणि सोबत सोबत संजीवनी म्हणजे ट्रायकोडर्मा व्हेरिडी हे बुरशीनाशक आपण जमिनीतील जे काही फंगल आहेत त्यासाठी आपण टाकणार आहोत इथे. आणि सोबत सोबत आपण इथे व्यायामशक्ती हे प्रोडक्ट आपण इथे अप्लाय करणार आहोत. त्याच्यामध्ये मायक्रोरायझा आहे. ठीक आहे, तर आपण समोर कंटिन्यू करूया व्हिडिओला आपण. आणि इथे आपण या जे डेमोचे काही मटेरियल सांगितलं याचा आपण ह्या अर्ध्या एकरमध्ये आपण फेक फेक फेकून घेऊया. हे अशा प्रकारे आपण इथे आता हे सर्व जे औषधी आहे हे मिक्स करतोय आपण. अशा प्रकारे आपण इथे आता शेतामध्ये हे सगळं मिश्रण केलेलं खत आपण इथे फेकून राहिलेलो आहोत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहे इटान या गावामध्ये श्री वासुदेवजी भागडकर काका यांच्या शेतामध्ये. आणि इथे आपण जवळजवळ पंधरा ते वी पंधरा दिवसा अगोदर आपण इथे डेमो दिला होता. डेमोमध्ये कालीचक्रा, दमन हे खोडकिड्यासाठी दिलं होतं आपण आणि सोबतच संजीवनी आणि व्यायामसुद्धा व्यायामशक्तीसुद्धा दिलं होतं आपण, जे की मायक्रोरायझ आहे. तर आज जे आपण प्लॉट पाहून राहिलो तर ह्या अशा सिच्युएशनमध्ये आहे, खूप चांगल्या कंडिशनमध्ये प्लॉट आहे. आणि आता याच्या प्लॉटबद्दल आणखी आपण अधिकतम माहिती आपण स्वतः या शेताचे मालक श्री वासुदेवजी भागडकर काका यांच्याकडून आपण थोडं जाणून घेऊया. काका नमस्कार, आपला पूर्ण परिचय द्या.
नमस्कार. वासुदेव सदाशिवजी भागटकर, राहणार इटान, तालुका लाखांदूर, जिल्हा Bhandara.
जी, तर आता इथं आपण कोणतं प्रोडक्ट डेमोमध्ये वापरलं काही सांगू शकता का?
डेमोमध्ये प्रॉडक्ट म्हणजे एक दमन वापरला आणि कालीचक्र वापरला.
हां, ओके.
हं.
आणि सोबत आपण संजीवनी वापरलं होतं आणि व्यायाम पण व्यायामशक्ती पण वापरलं होतं.
संजीव संजीवनीसुद्धा टाकला होता. हो. हं.
तर आजच्या तारखेत प्लॉटची कंडिशन कशी वाटते तुम्हाला?
आजच्या तारखेत कंडिशन म्हणजे ठीक वाटते, ग्रीन वगैरे चांगली वाटते.
हं?
पण याच्यात तेवढाच आपल्याला जास्त या म्हणजे मुळाची जी संख्या आहे ती मुळाची संख्या भरपूर पाऊंडामध्ये उमटल्यावानी वाटत.
हं. अच्छा, म्हणजे मुळाची संख्या खूप चांगल्या पद्धतीने झाली याच्यामध्ये, कारण मायक्रोरायझा आपण वापरला होता व्यायामशक्ती.
हं. हो, चांगल्या पद्धतीने. हं, हं. हो.
ठीक आहे, तर आणि बाकी खोडकिड्याबद्दल काय सांगू शकता तुम्ही?
हं. हं, खोडकिडा तर नाहीच्या बरोबर आहे.
नाहीच्या बरोबर येते.
हं.
बाकी आता तुम्ही आता शेती एवढ्या दिवसापासून करून राहिले, तर आता खोडकिड्यासाठी तुम्ही याच्या आधी कोणते प्रोडक्ट वापरायचे होते?
हं. आम्ही खोडकिड्यासाठी फलटेरा, अं, अं, ते म्हणजे बरेचशा रंगाच्या अं, अं, ते कोणती अं, अजून आपला रिजन जी आर याच्यासारखे वा आपण वापरला म्हणा.
हं. हो, एक अच्छा, बरं बरं त्याच्या तुलनेत काय वाटत आहे तुम्हाला?
हं. तुलनेत म्हणजे एवढा तर हा पावडर फार्ममध्ये आहे ना, आपण रेतीला मिसळून मारल्यामुळे यानं लवकर कॅचअप केल्यासारखा वाटत आहे.
हां, अच्छा. तर आणि रिझल्ट जे आता आजच्या तारखेत इथं बरं, त्यात म्हणजे केम त्या जे प्रोडक्ट तुम्ही वापरत होते आधी त्याच्या तुलनेत याचे रिझल्ट किती दिवसापर्यंत म्हणजे दिसून येत आहे तुम्हाला?
हो. आता याचे म्हणजे आपल्याला रिझल्ट म्हणजे सहाव्या दिवशीच चांगले लक्षात आले, पाच सहा दिवसातच.
अच्छा. आणि आज जवळपास किती दिवस झाले आपण इथं डेमो टाकून? जवळपास
डेमो डेमो टाकला तर करीब करीब कार्यक्रमाच्या तारखेपर्यंत सहा सात दिवस झाले होते आणि आजच्या तारखेत म्हणजे करीब करीब पंधरा, हो पंधरा दिवस पंधरा दिवस झाले.
हो, पंधरा दिवस झाले. पंधरा दिवसामध्ये अजून काही तुम्हाला रिझल्ट जे आहे तर हा दिसून राहिला आहे.
हो.
बाकी आणखी काही सांगू शकता प्लॉटला पाहून?
आता प्लॉटला पाहून म्हणजे माझी अशी इच्छा आहे का अ, समोरच्याही कालानंतर आता खोडकिडा आला नाही पाहिजे बा.
अच्छा,
ते त्याच्यासाठी कोणत्या प्रकारची औषध मारायची आणि कोणती मारायची, बस इतकंच विचार नाही.
हो, बरं बरं ठीक आहे, त्याच्याबद्दल तर बोलूच आपण.
हं.
बाकी प्लॉटमध्ये क- आता खोडकिळाचं तर नाहीच आहे, पण बाकी चांगलं म्हणजे प्लॉट व्यवस्थित वाटत आहे तुम्हाला?
हो.
अच्छा. आता याच्या अगोदरचा जो व्हिडिओ आहे आपण त्याच्यामध्ये तर इथं प्लॉटची आधी कंडिशन काय होती आणि आता काय होती, आता काय आहे हे तर सगळं याच्यामध्ये दिसून येत आहे.
हं. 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 हं.
बाकी तुम्हाला म्हणजे तुमचा अनुभव चांगला राहिला या औषधीला घेऊन?
हो, बरं आहे.
बाकी जे दमन आणि कालीचक्र आहे तर केमिकलच्या तुलनेमध्ये काय वाटते, शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे की नाही वापरायला पाहिजे?
हं. वापरायला पाहिजे, चांगला आहे, खर्चही कमी आहे, फवारणीचाही खर्च बचते, तसं एकटा माणूस काम करू शकते आणि कमी वेळात.
खर्च कमी आहे. अच्छा, बरोबर आहे. अच्छा, म्हणजे एकंदरीत हा चांगला आहे म्हणायचं प्रोडक्ट, तर शेतकऱ्यांनी वापरला पाहिजे असं तुम्हाला म्हणायचं आहे नाही का?
हं. हं. हं, हं.
ठीक आहे. तर अशा पद्धतीमध्ये आज इथे वासुदेव काका यांचा आपण आपण अभिप्राय घेतला. तर आपण पुन्हा हे अर्ध्या एकरमध्ये आपण डेमोचं टाकलं होतं, तर आज सिच्युएशन किंवा प्लॉटची जी कंडिशन आहे तर हे सर्व तुमच्या समोर आहे. तर अशा पद्धतीमध्ये ह्या इथे ह्या प्रोडक्टनी रिझल्ट दिलेले आहे. तर एक शेतकऱ्यांनासुद्धा एक अशी विनंती आहे की दमन आणि कालीचक्र हे प्रोडक्ट खोडकिळ्यासाठी वापरायला हरकत नाही आहे. खूप इको फ्रेंडली प्रोडक्ट आहे तुमच्या जमिनीसाठी, तुमच्या पिकासाठी आणि स्वतः आपण जे मानव जीवन आहे त्याच्यासाठी सुद्धा. कारण तर हे कुठल्याही प्रकारचं केमिकल नाही आहे. पूर्ण जे प्रोडक्ट आहे जसं स दन दमन, स कालीचक्रा, संजीवनी आणि व्यायामशक्ती हे पूर्ण बायोलॉजिकल प्रोडक्ट आहे. त्याच्यामुळं इथं वापर केल्यामुळं आज इथं वासुदेव काकांनी आपला अभिप्राय, आपले मत मांडले आणि सोबत शेतकऱ्यांनीसुद्धा हे व्हिडिओ बघणारे जे शेतकरी आहे यांनी वापरलं पाहिजे दमन आणि कालीचक्रा खोडकिळ्यासाठी. खरंच उत्तम प्रोडक्ट आहे. धन्यवाद.